आवाज सुनता हर किसी की, ना ही भूला कौन हो. सबसे पहले याद उसकी, फिर सभी दुनिया की हो. सबसे पहले याद उसकी, फिर सभी दुनिया की हो.
NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील मराठी चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. आज आपल्या चॅनलवरती ज्योतिषची आवड असणारे ज्योतिषप्रेमी, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या, तसेच ज्यांनी डॉक्टरेट मिळवलेले आहे अशा स्त्री व्यक्तिमत्व, त्यांना आपण या ठिकाणी मुलाखतीसाठी आमंत्रित केलेलं आहे. तर त्यांचं अगोदर आपण स्वागत करतो. नमस्कार मॅडम.
धन्यवाद. नमस्कार सर.
आपण आपला परिचय करून द्यावा.
मी माझा परिचय करण्याच्या अगोदर राहुल सरांना धन्यवाद मानते की त्यांनी आज मला ही संधी दिली आहे. माझं नाव डॉक्टर वनिता विकास गारुडकर आहे. मी मुक्काम पोस्ट सहजपूर, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथे राहते. आता जस्ट एक महिन्यापूर्वी मला माळी सेवा संघ याचं महाराष्ट्राचं प्रदेशाध्यक्ष महिला आघाडीचं पद मिळालं आहे. म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ज्या काही लेडीज किंवा जनतेला काही असेल प्रॉब्लेम वगैरे तर त्या डायरेक्टली मला कॉल करू शकतात. आपण रुपालीताईंच्या माध्यमातून त्यांना आपण पुरेपूर मदत करण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे. आपलं एज्युकेशन, शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण मी पहिल्यांदा MCom केलं, नंतर मास्टर ऑफ फिलॉसॉफी केली आणि नंतर डॉक्टरेट केलं आणि इतर मध्ये मी GDCND केलेलं आहे.
अजून काय शिकला त्याच्यात? GDCND?
हा, GDCND.
Okay, ठीक आहे. आणि आता सध्या काय करता तुम्ही?
आत्ता सध्या गेले 2 वर्ष झाले माझी माझ्या घराच्या इकडेच अकॅडमी आहे क्लासेसची, म्हणजे first to 12th हा अकॅडमी.
Classes academy.
तसंच सामाजिक काम पण.
हा, तसेच माझं सामाजिक काम म्हणजे गावामध्ये कुठलेही कार्यक्रम भरायचे असेल तर मी सुरुवात करते. आता जस्ट 2 वर्षापूर्वी आम्ही जागतिक महिला दिन खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला. म्हणजे अशी माझी इच्छा आहे की जे मी जीवनामध्ये आनंद उपभोगला तो गावातल्याही महिलांनी मिळावा म्हणून माझा तो सहसा प्रयत्न असतो.
त्याचबरोबर हे माळी महासेवा संघाचं एक
आणि हा, हे माळी महासेवा संघाचं ही माझी आवड बघूनच हे मला पद मिळालेलं आहे. नाही तर पहिलं माझं सचिवचं पद होतं, पण माझी आवड आणि माझं काम बघून त्यांनी मला हे डायरेक्टली अध्यक्षपद दिलेलं आहे.
मुख्य विषयाकडे वळूया. तुम्हाला ज्योतिषशास्त्राची आवड आहे का?
हो, मला ज्योतिषशास्त्राची आवड आहे.
बर.
म्हणजे फ्रँकली सांगायला मला आनंद वाटतो की म्हणजे खूप जण एवढं एज्युकेशन असेल कसं काय, पण ऍक्च्युली अंधश्रद्धा वेगळी आणि श्रद्धा वेगळी.
आणि श्रद्धा वेगळे.
म्हणजे त्यातनं मग मी अध्यात्मातनं ठीक आहे माझा ट्रस्ट आहे, पण माझा ज्योतिषशास्त्रावर विश्वास आहे आणि तो 100% आहे.
हा हा.
आणि सरांच्यामुळे तर तो खूपच 100च्या पुढे गेलाय असं म्हणता येईल.
बरं, आहे तर आपण ॲस्ट्रॉलॉजीवर विश्वास म्हणजे ठेवण्यामागे काहीतरी स्पेसिफिक कारण असेल ना, की या या कारणामुळे माझा विश्वास आहे.
हो, म्हणजे गेले 16 वर्ष 17 वर्षापूर्वीपासूनच हे की जस्ट मला पहिल्यांदा आम्ही घरचे असं कुंडली घेऊन जातात तसं आम्ही गेलो होतो. तर त्यावेळेस मला 2007ची गोष्ट आहे ही, त्यावेळेस सांगलं होतं की तुम्हाला सरकारी नोकरी मिळेल किंवा तुमचं युनिव्हर्सिटीमध्ये काहीतरी तुम्हाला स्थान मिळेल. तर त्यावेळेस काय एवढं विश्वास वाटला नसेल किंवा, पण आता ते रियालिटी ठरली की माझे मिस्टर आर्मी मॅन आहेत. आणि दुसरी गोष्ट, माझी PhD आणि माझं MPhil पण पुणे विद्यापीठात झालं. म्हणजे ते गोष्टी खरी हो, सांगितलेल्या खऱ्या ठरल्या, त्यामुळे अजून विश्वास वाढला ह्याच्यावरचा.
सांगितलेली. हा हा, म्हणजे ज्योतिष आणि कुंडलीचं विश्लेषण ऐकलेलं आहे.
हो, ऐकलेलं आहे.
बरं, ते मग साधारण तुमच्या जीवनाशी असं काय वाटतं की सांगितलेलं कोणत्याही ज्योतिषाने ज्या कोणी सांगितलं असेल त्याने, तर किती टक्के जुळलं आपण असं म्हणू,
अच्छा, हा हा. माझ्या मते तर म्हणजे हे जे मी कुंडली विश्लेषण सांगितलं ते जर हा ऐकलं ते जवळ 99% खरं ठरलेलं आहे.
किंवा ऐकलं तरी कोणाकडे? हा.
आणि त्याच्या पुढचाही आत्ता 1-2 वर्षाचा भाग आहे जो मी राहुल सरांकडून मार्गदर्शन मागितलं तर ते तंतोतंत खरं निघलेलं आहे, नाही का.
ठीक. काही प्रसंग म्हणजे काय असं तुम्ही काय घटना सांगू शकता अजून की बाबा हे ऐकलं होतं आणि ते अशा अशा पद्धतीने खरं ठरलं?
हो.
तुम्हाला तुमच्या इच्छेने ज्या सांगायच्या तेवढ्या सांगा.
हो. ही घटना सांगताना मला असं काही वाटत नाहीये की पर्सनली वगैरे आहे, पण जस्ट 2-3 वर्षापूर्वी माझ्या मिस्टरांची रिटायरमेंट झाली होती. तर थोडासा आमच्याकडे एक वाईट काळ म्हणतो तो आला होता. तर मी सरांना सजेशन विचारली होती की सर असं असं, तर सरांनी मला एकच गोष्ट सांगितली होती की मी ती फ्रँकली सांगते की त्यांचा राहू काळ चालू आहे, तुम्ही दुसरीकडे काही केलं काहीतरी ह्याच्यात काही चेंजेस होणार नाही. काही लोक मला म्हणते व्रत वैकल्य करा, असं करा, तसं करा, पण मी स्वतः सांगते की मी काही केलं नाही, मी कोणाला विचारलंही नाही. आणि सरांनी सांगितलेलं ते एकदम खरे खरं निघलं. म्हणजे आम्ही 2-2.5 वर्षामध्ये माझ्या मिस्टरांनी जे जे बिझनेस टाकले ते पूर्ण यशस्वी ठरले. आणि मला सरांनी सांगितलंच होतं की त्या काळामध्ये माणूस कितीही प्रयत्न करतो चांगलं होण्याचा, पण तो होत नाही. आणि ते एकदम 100% खरे ठरलं आहे.
अच्छा.
आणि सरांचे मी धन्यवाद मानते की त्यांच्यामुळे की चला पॉझिटिव्ह थिंकिंग झाली. आणि एक दुसरा इन्सिडेंट आहे की असाच टेन्शनच्या ओघामध्ये माझे मिस्टर जरा बाहेर गेले होते, तेव्हा मी खूप टेन्शनमध्ये होते.
हा मग
पण सरांनी मला सांगितलं, त्या दिवशी मी खूप लेट त्यांना कॉल केला, पण ते म्हणले तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, तुमचे मिस्टर व्यवस्थित असतील. आणि ते व्यवस्थित पंढरपूरमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेत होते.
ठीक आहे. बरं, तुम्हाला ह्याचा म्हणजे ज्योतिषशास्त्र सल्ल्याचा फायदा झाला की म्हणजे नुकसान झालं?
नाही, फायदा झाला. कारण की आता जे हे इन्सिडेंट सांगितले, जर मी तुम्हाला विचारले नसते तर मी इकडे तिकडे कुठे पण भरकटत गेले असते आणि कर्मकांड वगैरे म्हणतात त्या गोष्टी कराव्या लागल्या असत्या, तर त्या मला काहीच कराव्या लागल्या नाही.
फायदा झाला. हा हा हा. अच्छा. हा. घरामध्ये ज्योतिष पाहण्याची परंपरा वगैरे असं काय
नाही, असं काही नाहीये.
नाहीये?
नाही.
ठीक आहे. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे वाईट काळाविषयी जे बोललात, तसं जर एखाद्या ॲस्ट्रॉलॉजरने सांगितलं की बाबा हे पुढचे 2 वर्ष तुमच्यासाठी खराब आहेत आणि त्याच्यानंतर 2 वर्ष येणारा काळ चांगला आहे, चांगला ऐकल्यानंतर प्रत्येकाला आनंद होतो की हा हे तर हे आपल्या जीवनामध्ये चांगलं असं कुंडलीमध्ये आलंय.
अच्छा. हा, आनंद होतो, बरोबर. अच्छा.
तर वाईट काळ आल्यानंतर मग काय असं मनाची तयारी वगैरे?
म्हणजे मी तुम्हाला जस्ट लाईव्ह उदाहरण सांगितलं की तुम्ही सांगितल्यामुळे म्हणजे जसं 2 वर्ष आम्ही खूप वाईट काळ काढत आहोत म्हणजे, आणि जसं तुम्ही म्हटला की आता 2-3 महिन्यामध्ये त्याच्यात चेंजेस होईल.
हं, हं,
100% चेंजेस तर लगेच होत नाही, पण त्याच्यामध्ये 50% चेंजेस व्हायला लागलेत आहे. बिझनेसचं ठीक आहे, पण माणूस पण स्वतः डेव्हलप होणं गरजेचं आहे. आणि ते खूप निराशाजनक अवस्थेत गेले होते आणि त्यांचं ते बघून मी पण अस्वस्थ होणार, पण तुमच्या सल्ल्यामुळे मी पॉझिटिव्ह झाले की नाही जाऊ दे, ते मुद्दाम करत नाही, त्यांचा तो राहू काळ चालू आहे म्हणून त्यांच्याकडून ते काही गोष्टी चुकीच्या घडत आहे.
हं, हं,
त्यामुळे जर तुम्ही मला सांगितलं नसतं तर मग मी पण त्या ह्याच्यावरून म्हणजे माझा विश्वास उडला असता की काय आपल्या जीवनात चाललं आहे.
हं, हं.
तर तुमचा सल्ला दिल्यामुळे चांगलं मार्गदर्शन मिळालं, बी पॉझिटिव्ह राहिले मी.
ठीक आहे. हा, पुढचा असा प्रश्न आहे की ज्योतिषशास्त्राकडून म्हणजे शास्त्राकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत आणि ज्योतिषांकडून काय अपेक्षा राहतात?
अपेक्षा म्हणण्यापेक्षा ज्योतिष जे आपल्या राशीमध्ये किंवा कुंडलीमध्ये लिहिलेलं आहे तेच आपल्याला सांगत असतात, त्यामुळे त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि ते अनुभवलेलं आहे. तर माझी अशी अपेक्षा की जसं आता मी हा काळ वाईट गेला, तर येणारा काळ कसा आहे, मग येणाऱ्या काळात कुठला बिझनेस केला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे चांगला उपयोग होणार आहे. 100% फायदा तर होत नाही, पण ना नफा ना तोटा ह्या योजना म्हणजे ह्या योजनेचा त्या काय कुंडलीमध्ये वगैरे भाग असेल ते सल्ला द्यावा, अशी माझी ज्योतिषांनी तो सल्ला द्यावा की आता इथून पुढे काय करावे.
सल्ला ज्योतिष, हा म्हणजे एक थोडक्यात प्रॉपर अभ्यास करून पुढची दिशा ठरवण्यासाठी सल्ला द्यावा.
हो, अभ्यास करून, हो हो, सल्ला द्यावा. हो.
हा, शास्त्र आणि ज्योतिषात झाले.
हा
ज्योती जीवनामध्ये ज्योतिषशास्त्राचा सल्ला आणि मार्गदर्शन तुम्हाला महत्वाचं वाटतं का?
हा. हो हो हो, कारण की गेले जवळजवळ 7 ते 8 वर्ष मी तुमचा सल्ला घेत असेल मला वाटतं, कारण की आम्ही रिटायरमेंटलाच येईल.
मग असं इतर कोणाचाही सल्ला त्याचाही उल्लेख केला तरी चालू शकतं.
हो हो, नाही मग मी तुम्हाला ते सांगितलं की लग्नाच्या अगोदर कुलकर्णी म्हणून होते, केडगावमध्ये राहणारे ते ते आता नाहीये नाही का. पण त्यांना आम्ही असं वेळोवेळी दोनदा तीनदा माझ्या मुलीचा पण सल्ला विचारला होता की आम्ही तिला खूप म्हणजे त्रास देणं वेगळा पार्ट आला, मुलं त्रासच देतात, पण ती किती काही केलं तरी ती चांगली वागतच नव्हती. मग त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तिची विष्टी शांती करा.
वृष्टीकरण.
हा, तर आणि इतर एका काकांनी वेगवेगळ्या शांत्या सांगितल्या होत्या, पण त्यांनी स्वतः सांगितलं की असं शांती वगैरे काहीच काही करत नका जात जाऊ, म्हणजे ते सर्पदोष वगैरे माझ्या लग्नाच्या वेळेस पण सांगितलं होतं, पण ते आम्ही काही केलं नव्हतं. म्हणजे ते कुलकर्णी काकांनी सांगितले तसलं काही करू नका, तुम्ही फक्त दत्तगुरूंचं नामस्मरण करा. माझ्या आईच्या घरी दत्त गुरूंचं मंदिर आहे.
मग त्यात फायदा झाला तुम्हाला?
हो, त्याचा फायदा झाला.
म्हणजे जीवनात ज्योतिषचा सल्ला महत्वाचा आहे.
आणि हो हो, आणि ते गेल्यानंतर गेले 7 ते 8 वर्षात टू बी फ्रँकली मी सर सोडून कोणालाच काही विचारलं नाही. आणि मग मी सरांकडून, हो, इम्पॉर्टंट आहे.
म्हणजे ॲस्ट्रॉलॉजीचा सल्ला इम्पॉर्टंट आहे. हा, तर आता जसं आपण म्हणतो की आपल्याला जीवन घडवण्यासाठी शिक्षक, आपले आई वडील, मित्रमंडळी, किंवा कोर्ट केस आली तर वकील, डॉक्टर यांचा आपण वेळोवेळी आरोग्यासाठी सल्ला घेत असतो.
हा हा. अच्छा.
मग तसा जसा एखाद्याचा तो आरोग्यासाठी स्पेशल डॉक्टर असतो, त्या पद्धतीमध्ये आपल्याला प्रत्येकाकडं एखादा फॅमिली ज्योतिषी असावं का, असं ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अच्छा. नाही असावा, कारण की मी स्वतः तुम्हाला सांगितलं की माझ्या कुंडली विश्लेषणमध्ये सांगितलं होतं की मी म्हणजे पुणे विद्यापीठात मला कुठलं तरी स्थान मिळेल. आणि जर ही जर गोष्ट माहित नसती तर मी माझा PhDचा फॉर्म भरला नसता.
हा, म्हणजे प्रयत्न
मला आनंद वाटतोय सांगताना की ऑल ओव्हर महाराष्ट्रातनं 20 जणींचा शिष्यवृत्तीमध्ये नंबर लागला होता आणि त्यामध्ये माझा नंबर होता.
सिलेक्शन. हा हा,
जर हे जर मला कुंडली विश्लेषणमध्ये कळालं नसतं तर तो मी ट्राय केला पण नसता.
ट्राय केला नसता, म्हणजे तो फायदा झाला.
त्यामुळं जसा डॉक्टरांचा सल्ला असतो, वकिलांचा सल्ला असतो, तसा ज्योतिषाचा पण सल्ला असतो, तो आपण त्याच्यावर 100% विश्वास ठेवून घ्यायचा असतो.
हा हा ज्योतिषवान प्रॉपर अभ्यासक पाहिजे.
हो, हा, ते आहे.
<laughs> जसं आपण म्हणतो आता बघा, आता बाहेर
म्हणून तर मी 2 मिनिटं थांबवते. म्हणून तर मी सांगितलं की त्या काकांनंतर ह्यांचा मी गेले 7 ते 8 वर्ष सल्ला घेते आणि तो 100% यशस्वी ठरत आहे. म्हणजे
हा, ठीक.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.
आता पुढचा प्रश्न असा आहे की जसं समाजामध्ये मार्गदर्शन करणारे वेगवेगळे लोक असतात, म्हणजे भगतगिरी करणारे असतात, महाराज असतात, पुढे अंगात येणारे असतात, तांत्रिक असतात, मांत्रिक असतात, आणि त्याच्यानंतर आपला शास्त्रीयदृष्ट्या अभ्यास असलेले ज्योतिषी, म्हणजे आपण कोर्ट सुद्धा म्हणतो की ॲस्ट्रॉलॉजी हे सायन्स आहे. तर मग समाजातील लोकांनी किंवा ते संभ्रमात असतात, नेमकं कुठे जावं हे त्यांना कळत नाही, तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे की म्हणजे त्या लोकांनी कोणाचा सल्ला घेतला पाहिजे? हे सगळे आणि एका बाजूला एक ज्योतिषी, मग आपण आपलं काय मत काय आहे?
माझ्या मते म्हणजे फॅमिलीमधनच सांगते मी की जसं की लहान मुलं वगैरे आजारी पडले वगैरे तर काही लोक बघायला जातात, मग लिंबू टाका, हे टाका, तर माझा त्याच्यावर म्हणजे विश्वासच नाही.
हं, हं, हं,
मी माझ्या पूर्ण फॅमिली म्हणजे आईकडे असो किंवा इकडचे असो, तर मी पूर्ण ते कधीच करून दिलं नाही आमच्या घरामध्ये.
हं, हं,
मी माझ्या मुलांना सांगते, कारण की माझा त्याच्यावर विश्वासच नाही.
हं,
कारण की ज्योतिषशास्त्राकडे गेलं तर ते डायरेक्टली सांगतात तुम्हाला की तुम्ही डॉक्टरकडे न्या, ह्याच्यात ह्याचं काहीच नाहीये. तसं जे कर्मकांडवाले लोक ते सांगा हे उतरून टाका, ते उतरून टाका, त्याच्यावर माझा पूर्ण विरोध आहे आणि मी त्याच्याशी कधी सहमत नाही झाले.
म्हणजे ज्योतिषाचा सल्ला घेतला पाहिजे, सायन्सचा.
हा, ज्योतिषाचा सल्ला घेतला.
पुढचा प्रश्न असा आहे की बरेच जण ज्योतिषशास्त्राला अंधश्रद्धेच्या कक्षेमध्ये आणतात, की नाही म्हणतात की बुवा हे ज्योतिषशास्त्र अंधश्रद्धा आहे, किंवा मग त्याला बरेच जण थोतांडशास्त्र आहे, म्हणजे थोतांड म्हणजे बनवलेलं, रचलेलं किंवा असं फसवणूक करण्यासाठी तयार केलेलं. तर आपलं काय मत आहे, म्हणजे ह्याला ज्योतिषला अंधश्रद्धा म्हणता येईल की थोतांड म्हणता येईल का असं, किंवा हे प्युअर सायन्स आहे?
माझ्या मते ह्याला थोतांड म्हणता येणार नाही, कारण की प्रत्येक माणसाचा जो बघण्याचा दृष्टिकोन असतो तो वेगवेगळा असतो. आणि सगळ्यात महत्वाचं ज्योतिषशास्त्रामध्ये अनुभव येणं खूप गरजेचं असतो, कारण की ज्या व्यक्तीला ज्योतिषशास्त्राचा अनुभव येतो तो व्यक्ती त्याला कधीच थोतांड म्हणू शकत नाही, कारण की त्यांनी तो अनुभव, आता मी माझंच उदाहरण दिले, मी अनुभव घेतले, एक्सपिरियन्स आले माझ्या जीवनामध्ये गेले 16-17 वर्ष कुंडली दाखवल्याच्या नंतर वगैरे, त्यामुळे मग मी असं म्हणू शकत नाही.
हा, खोटं म्हणणार नाही. हा, कुंडली दाखवल्याचे.
आणि जे लोक त्याला म्हणतात की असं नाहीये, विश्वास नाहीये, काय पण सांगतात वगैरे भविष्य, आता जे काही लोक आहे की ह्यामध्ये भविष्यवाले पण आहेत ते, तर ते पैशासाठी हे करतात नाही का, त्यामुळं अशा लोकांमुळे ह्याच्यावर चुकीचं हे होत आहे.
हम्म, हा, करणारे. हा, चुकीचं. हा,
ऍक्च्युअल ज्योतिषशास्त्र चुकीचं नाहीये, पण काही लोकांच्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे ज्योतिषशास्त्राला बदनाम होत आहे, ॲस्ट्रॉलॉजी बदनाम होते ते.
बदनाम होतंय, ॲस्ट्रॉलॉजी बदनाम होते.
तर ते तसं नाही.
हा, म्हणजे खोटं ठरलं भविष्य.
हा, कारण की आपल्यावर डिपेंड आहे की आपण सल्ला कोणाकडून घेतोय. तो सल्ला घेणारा व्यक्ती पण खूप महत्वाचा आहे.
हा,
तो जर ज्योतिषशास्त्राचा आपल्याला योग्य सल्ला देणारा असेल किंवा पैशाचं बाजारीकरण त्याच्यामध्ये नसेल तर त्याचा खूपच उपयोग होणार असेल.
अच्छा. हम्म.
आणि काही जण पैशासाठी काही सांगतात, नंतर लोक म्हणतात की नाही हे खरं ठरलं नाही, तर ते तिथं तो पैशाचा विषय येतो, त्यामुळे ते निगेटिव्ह होतो लोकांचा. त्यामुळे
हा, मग काही लोक ॲस्ट्रॉलॉजीवरती मानत नाहीत किंवा खोटं आणि अंधश्रद्धा आहे असं म्हणतात, तर मग त्यांच्यासाठी असं तुम्ही काय सांगू शकता? म्हणजे
मग मी तुम्हाला आता तेच सांगितलं ना की असं हे हो हो.
ज्याचं त्याचं मत आहे, मानायचं नाही मानायचं.
आता हे जे मी माझे अनुभव सांगितले तुमच्या बाबतीत किंवा जसं की तुम्ही हा इतर ज्योतिष होते किंवा माझ्या मैत्रिणींना मी माझा हा प्रवास सांगितला हे असं असं, तर त्यांनी पण तिकडे जाऊन थोडे सल्ले घेतले आणि त्यांना पण ते जीवनात उपयोगी ठरले.
ते इतर ज्योतिष होते. हम्म.
माझी जवळचीच मैत्रीण आहे, त्यामुळे मग तिला पण तो उपयोगी पडला सल्ला.
हा हा हा. हा, मग असं इतरांना मग तुम्ही सल्ले घ्या वगैरे असं मार्गदर्शन की?
हो हो हो, कारण की मी तुमचंच खूप मागच्या वेळेस सरांनी असंच त्यांचं एक सेमिनार होतं की कुंडली विश्लेषण तुम्ही नाईट आउट सांगणार होता की जस्ट व्हॉट्सअप तुम्ही माझ्या बहिणींना किंवा रिलेटिव्हला सांगितलं होतं की ते तुमचा सल्ला घेऊ शकतात नाही.
हा हा हा. हा हा. विश्वास आहे, सल्ला घेताय, पण बऱ्याच लोकांची मिस्टेक होते सल्ला घेताना, म्हणजे त्यांना नेमकं कधी ज्योतिषाकडे जावं आणि कधी जाऊ नये मग ह्याचा ताळमेळ नसतो. एकदम सगळ्या गोष्टी म्हणजे आपण म्हणतो ना डोक्यावरती येऊन ठेपल्या की मग ते जातात. तर मग ज्योतिषाकडे सल्ला घेण्यासाठी जाण्याची योग्य वेळ कोणती किंवा त्याने कधी जावं सल्ला घेण्यासाठी?
ह्याचं मी एक्झाम्पल देईल की जसं आपल्याला बिझनेस टाकायचा असेल कोणता, तर आपण काय करतो, बिझनेस टाकतो तो आणि मग तो सुरू होतो, मग त्याच्यामध्ये आपल्याला सक्सेस मिळत नाही, मग त्याच्यामध्ये आपल्या अधोगती होते, तोटा होतो, मग त्यावेळेस आपण सल्ला घ्यायला जातो.
हम्म. हा. हम्म.
पण हे चुकीचं आहे. जेव्हा तुम्हाला बिझनेस टाकायचा असेल त्याच्या अगोदर तुम्ही तो सल्ला घ्या की तुम्हाला तो बिझनेस टाकायचा आहे का नाही टाकायचा, त्याच्यामध्ये तुम्हाला कसे म्हणजे पॉझिटिव्ह वेब्स किती दिसतात ते तुमचे, निगेटिव्ह वेब्स किती आहे, तुम्हाला ती जागा योग्य आहे का, तुमच्या कुंडलीप्रमाणे तुमचं त्याच्यात आहे का, ते प्रगती आहे का त्या बिझनेसमध्ये.
हा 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 हा. हा, ते आहे का? हा,
तर माझ्या मते काही करायच्या अगोदर बिझनेस असो, जॉब असो किंवा इतर काही गोष्टी असतील तुमच्या, ते करण्याच्या अगोदर सल्ला घ्या.
इतर काय गोष्टी.
तुम्ही आपण सर्व करतो आणि नंतर सल्ला घेतो आणि लगेच यश मिळण्याची अपेक्षा करतो, ते तसं होऊ शकत नाही.
हा, म्हणजे कुठल्या विषयाच्या अगोदर सल्ला घेणं योग्य राहील.
हा, अगोदर घेतला तर सल्ला जास्त फायदेशीर.
हा, बरं, ज्योतिषशास्त्राचा प्रचार आणि प्रसार करायला आवडेल का?
हो, नक्की.
<laughs> तुम्ही काय करू शकता ते?
आणि ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे की प्रसार करण्याचं, म्हणजे सरांनी जेव्हा मला विचारलं तेव्हा मी त्यांना लगेच म्हटले हो, मुलाखतीसाठी तयार झाले.
मुलाखतीसाठी तयार झालात. हा हा. बरं, अजून ज्योतिषशास्त्रा बद्दल तुम्ही अजून स्वतः काय सांगू शकता का? म्हणजे तुम्हाला काय वैयक्तिक आवड, अनुभव किंवा
ज्योतिषशास्त्राचं म्हणजे माझ्या कुंडलीमध्ये पण असं लिहिलेलं आहे. त्यावेळेस ती आउटसाइड म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून काढलेली होती, पण त्यावेळेस मी त्याच्यावर विश्वास नव्हता ठेवला की तुम्हाला भविष्य कळतं थोडंसं, म्हणजे भविष्य जाणो असं एक सेंटेन्स होतं त्यावेळेस.
हा हा भविष्य जान सकते.
हा हा, जान सकते. पण त्याच्यानंतर मी आता खूप वर्ष झालं, म्हणजे मला अनुभव येतोय की खूप गोष्टी मला कळून येतात. म्हणजे हा की आता हे असं होणार आहे, आता ते तसं होणार आहे, हे नाही व्हायला पाहिजे, हे म्हणजे इंडिया भारत पाकिस्तान असं काही संकेत नसताना मी असं म्हंटले की हा जिंकेल हारेल, माझ्या मनात काही नसतं, पण ते मी बोललेलं खरं होतं.
अच्छा, हा हा हा
म्हणजे माझी अकॅडमी आहे क्लासेसची.
म्हणजे तुमच्याकडे ती जी इंट्युशन पॉवर आहे, म्हणजे बऱ्याच लोकांकडे असते, काही होण्याच्या अगोदर त्यांना ते
हा एक आहे. हा, हो हो हो. म्हणजे माझ्या अकॅडमीची मुलं मला म्हणतात की मॅडम आज सांगा तुम्ही पेपर होणार नाहीये, आता शाळेला सुट्टी जाहीर होईल असं काहीतरी, कारण की मध्यंतरी पावसाचे वगैरे दिवस होते मागच्या वर्षी, त्यावेळेस सुट्टी जाहीर करायची, तर मुलं मला म्हणायची मॅडम तुम्ही म्हणता ते खरं होतं.
हा, हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मग तो अनुभव आहे माझ्याकडे की मला थोडंसं समजतं नाही का, की त्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये मला अजून जास्त इंटरेस्ट आहे की आपल्याला पण काहीतरी हा त्यातला अवगत आहे, आवड आहे.
हा हा. रुची आहे, रुची आहे, आवड आहे, ज्योतिषशास्त्राबद्दल प्रेम आहे.
हा हा.
तर आज या ठिकाणी आपण म्हणजे पहा, शैक्षणिकदृष्ट्या PhD झालेले आहे, तसेच सामाजिकदृष्ट्या प्रदेशाध्यक्ष माळी सेवा संघाच्या महाराष्ट्र राज्यातील प्रदेशाध्यक्ष आणि ते महिलांच्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्यातही अग्रेसर असतात, म्हणून त्यांना ते पद मिळालेलं आहे.
संघ.
तर असं या ठिकाणी ज्योतिषशास्त्रावरती मत व्यक्त करण्यासाठी PhD झालेली व्यक्ती या ठिकाणी आपण आमंत्रित केलं होतं. तर NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY यांच्यातर्फे मी त्यांचे हार्दिक असे आभार मानतो.
धन्यवाद.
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 ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.